नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता संध्याकाळचे 7 वाजले आणि मी आता चाललो आहे कासार्डे तिठ्यावरती, कारण त्या ठिकाणी छावा चित्रपटाचं म्हणजे सगळ्यांसाठी छावा हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे आणि संजय नकाशे मित्र मंडळातर्फे आयोजन आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन पाहूया आणि कशा प्रकारे छावा चित्रपटाचा आनंद घेतात लोक ते आपण बघणार आहोत. आता मी चाललो आहे कासार्डे तिठा, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन कशा प्रकारे छावा चित्रपट आहे लोक बघणार आहे, एन्जॉय करणार ते आपण बघू.
हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. ये संग्राम एक स्वराज बनाने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. राज्य आवे.
होतोय. मला जे काल त्यांनी ज्यावेळी मेसेज पाठवला त्यावेळी उत्स्फूर्तपणे पहिलंच मी त्यांचं अभिनंदन केलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष झाला की आपोआप मुठी आवळतात, रक्त सळसळतं आणि मुखातून जयघोष येतो. म्हणून एकदा आपल्याला घोषणा द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. आपण आज जो छावा चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जाणीवपूर्वक मागील 70-75 वर्ष आपल्यापासून झाकून ठेवण्यात आला. सत्य समाजासमोर आणलं नाही, जे आपण हे छावा चित्रपटाच्या माध्यमातून आज अनुभवणार आहोत आणि सोबत घेऊन जाणार आहोत. आपल्याला माहिती आहे, 16व्या शतकामध्ये संपूर्ण हिंदुस्थानावर मुघलांचं साम्राज्य होतं. मुघल आपल्यावर अत्याचार करत होते, आपल्या स्त्रियांवर अत्याचार होत होते. चित्तोडच्या महाराणीचा आपल्याला अग्निप्रवेश माहिती असेल, ज्याला जोहर म्हणतात. सती जाणं, सती प्रथा आपल्या हिंदू धर्मात पूर्वी नव्हती. सती प्रथा का आली तर चित्तोडच्या राणीचं जोहर होण्यापूर्वी एक जल प्रवेश झाला होता, अर्थात पाण्यात उडी मारून आत्महत्या करणं. चित्तोडच्या किल्ल्याला ज्यावेळी वेढा दिला मुघलांनी आणि सैन्य मारलं गेलं होतं, पुरुष शिल्लक राहिले नव्हते, अशा वेळी तिथल्या महिलांनी पाण्यात उडी मारून आत्महत्या केल्या.
परंतु त्या नीच मुघलांची जी काय मानसिकता होती त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ज्यावेळी प्रेत वरती आली तर त्या महिलांच्या प्रेताशी व्यभिचार करण्यात आला. आणि हे सत्य लक्षात घेऊन पुढच्या काळामध्ये की आपलं शरीर मुघलांच्या हाती लागू नये, त्याची विटंबना होऊ नये म्हणून चित्तोडच्या किल्ल्याच्या अपहारानंतर, किल्ला जिंकल्यानंतर मुघलांनी तिथल्या महिलांनी जोहर केला होता, म्हणजे अग्निप्रवेश केला होता, ज्याला सती जाणं म्हणतात, की आपलं शरीर जळून जावं, मुघलांच्या हाती लागू नये आणि आपल्या शरीराची, देहाची विटंबना होऊ नये, हा त्याच्या मागचा हेतू होता. आपल्याला माहिती असेल की जिकडे तिकडे सध्या मजारी दिसतात किंवा अनेक देवस्थानाच्या कार्यक्रमातून, गाराण्यातून आपण ऐकतो, पीर वगैरे ही संकल्पना आहे. पीर काय होता? मुस्लिमांच्या काळात हिंदूंना जर हिंदू धर्मातच राहायचं असेल तर तीन पर्याय होते. एक तर तुम्ही मुसलमान धर्म स्वीकारून म्हणजे बाटले जा, दुसरं तुम्ही जकात द्या, म्हणजे आधुनिक काळामध्ये ज्याला हप्ता म्हणतो आपण, जो गुंडांना दिला जातो, तर जकात द्या आणि तुमच्या धर्मात राहा. आणि तिसरा पर्याय होता की कतल, सर तन से जुदा ज्याला म्हणतात, की मग त्याची हत्या होणार. असे तीन पर्याय होते. आपण, तुम्ही, आम्ही जे इथं दिसतोय, आपले पूर्वज जे हिंदू राहिले, आपण आज हिंदू म्हणून या ठिकाणी वावरतोय, ते केवळ याच्यामुळे की आपण त्या आपल्या पूर्वजांनी एकतर जकात दिली, धर्म बदलला जाऊ नये म्हणून स्थलांतर केलं, अशा सुरक्षित ठिकाणी जाऊन राहिलो की जिथं हिंदूंची संख्या जास्त होती, म्हणून आपण हिंदू धर्मीय राहू शकलो. नाहीतर आपण सुद्धा आज मुसलमान झालो असतो. आता जे आपल्याला मुस्लिमांची संख्या आपल्या प्रदेशात दिसते, हे काही अरबमधनं आलेले नाही, हे सगळे कन्व्हर्टेड मुसलमान आहेत. यांचा पूर्वज दोन पिढ्यांपूर्वी जर आपण संशोधन केलं, यांचे फेरफारचे उतारे काढले, यांचे वारस तपासाचे उतारे काढले, तर आपल्याला ते हिंदूच मिळतील. आणि नया नया मुल्ला ज्यादा भांग देता है, तसे अरबवाले जे आहेत ते त्या तुलनेत शांत आहेत, मात्र जे कन्व्हर्टेड आहेत तीच लोक जास्त या ठिकाणी कट्टर आहेत आणि त्यांच्या धर्माची जी शिकवण आहे त्या धर्माच्या शिकवणीप्रमाणे ते वागतात. त्यांच्या धर्मात त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत की तुम्ही जास्तीत जास्त हिंदूंना कन्व्हर्ट करून मुसलमान बनवलात तर तुम्हाला जन्नत मिळेल. जन्नत म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याला स्वर्ग म्हणतो, तसं तुम्हाला जन्नत मिळेल. आणि या जन्नतमध्ये तुम्हाला 72 हुरे मिळतील, ज्याला आपण अप्सरा म्हणतो. आणि तो माणूस जीवन जगण्यासाठी तळमळतच नाही, तर तो मरणानंतर जी मला जन्नत मिळणार आणि 72 हुरे मिळणार आहेत त्याच्यासाठी तो आपलं जीवन अर्पण करतो. आणि मग त्या शिकवणीला बळी पडून अशा प्रकारचं धर्मांतरण असू दे, लव जिहाद असू दे, जमीन जिहाद असू दे, आज जे प्रश्न आपल्याला भेडसावत आहेत हे त्या काळापासून सुरुवात झालेली आहे. तर आपण आता मूळ मुद्द्याकडे येऊया. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झाला. पुरंदर हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन 1680 मध्ये झाल्यानंतर महाराष्ट्र धर्म अर्थात स्वराज्य पोरकं झालं की काय असं वाटायला लागलं. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी ती धुरा पुढे सांभाळली आणि नेटाने स्वराज्य जोपासलं, ते आपण या चित्रपटाच्या माध्यमातून पाहूच. परंतु छत्रपती संभाजी महाराजांचं बालपण फार मोठं संघर्षमय होतं. वयाच्या 9व्या वर्षी मिर्झा राजे जयसिंग हा हिंदू राजा होता. तर ह्या राजानं त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्याला धक्का लावण्यासाठी, त्यांचे पर छाटण्यासाठी, आपल्याकडे एक म्हण आहे, आज तर हिंदू हिंदूचा दुश्मन आहे, तसाच तो पूर्वीही होता. म्हण अशी आहे, पती मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे. म्हणजे लक्षात आलं का, दोन पत्नी ज्याच्या आहेत त्यातली एक पत्नी असा विचार करते की पती माझा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे. तसं मिर्झा राजे जयसिंग हे मराठी हिंदू राजा होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य त्यांच्या डोळ्यात सलत होतं. आणि शिवाजी महाराजांचा तेजोभंग करण्यासाठी, त्यांचा कमीपणा करण्यासाठी त्याने काही मराठे सरदारांना फोडून आपल्यात सामील करून घेतलं होतं आणि औरंगजेबाशी हातमिळवणी केली होती. त्या अंतर्गत गद्दारी करून शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये कैद करण्यात आलं होतं. आता ज्यावेळी त्यांना तिथं जावं लागलं, नाईलाजानं, त्यावेळी बरोबर 9 वर्षाचे संभाजी महाराज त्यांच्यासोबत होते.
त्यावेळी जो तह झाला त्याप्रमाणे 36 किल्ल्यांपैकी 23 किल्ले औरंगजेबांना द्यावे लागले आणि आग्र्याला त्यांच्या दरबारात हजर राहण्याची हुकूम करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना घेऊन ज्यावेळी आग्र्याला गेले त्यावेळी त्यांना शेवटच्या रांगेत उभं केल्याबद्दल त्यांना तो अपमान वाटला की मी छत्रपती राजा आणि मी इतर चिरीमिरी लोकांच्या मागे कसा काय उभा राहणार, म्हणून त्यांनी दरबार सोडला. परंतु ही गोष्ट औरंगजेबाला आवडली नाही. माझ्यासारखा दिल्लीचा बादशाह आणि त्याचा दरबार सोडून जाणारा छत्रपती शिवाजी कसा काय असू शकतो? त्यामुळं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांसह अटक करण्याचा आदेश दिला आणि त्या दोघांना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर बरेच दिवस ही मंडळी अटकेत असताना गनिमी काव्याचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी आपली आग्र्याहून सुटका करून घेतली. यानंतर औरंगजेब खूप खवळला. आता बाहेर पडल्यानंतर ही अडचण होती की हे जर दोन बाप बेटे एकत्र दिसले तर अर्थातच पकडले जाणार होते. म्हणून काय काय दिव्य करावं लागलं होतं त्या लोकांना, याबद्दलचा आपण इतिहास जाणून घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून थेट पुणे न गाठता खरं तर त्यांना रायगडावर किंवा पुण्याला येणं सोयीस्कर पडलं असतं, परंतु त्यांनी तसं नाही केलं. ते मथुरेला गेले उत्तरेकडे आणि मथुरेला गेल्यावर दोघेही विभक्त झाले. कारण दोघे एकत्र जर पळून जाण्याचा प्रयत्न केला असता तर ते निदर्शनास आले असते आणि पकडले गेले असते. म्हणून त्याने मथुरेमध्ये आपल्याच महाराष्ट्रातले एक कुलकर्णी नावाचे एक गृहस्थ होते, त्यांच्याकडे संभाजी महाराजांना सोडलं आणि ते स्वतः एकटे दरमजल करत रायगडावर पोहोचले. छत्रपती संभाजी महाराज त्यानंतर घोड्यावर बसून 28 दिवसामध्ये 2200 किलोमीटर अंतर पार करून पुरंदरवर पोहोचले होते. त्या वयात संभाजी महाराजांचं कर्तृत्व आणि त्यांचा पराक्रम हा वाखाणण्याजोगा होता. ते केवळ धर्मवीर होतेच, परंतु त्यांनी वयाच्या 20व्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला होता. राज्यकर्त्यांसाठी राज्य कसं करावं, राजाने काय करावं, राजाने काय करू नये याची आचारसंहिता बुधभूषण या ग्रंथामधून समाजासमोर छत्रपती संभाजी महाराजांनी मांडली. अशा या थोर धर्मवीराला त्रिवार सलाम. आपण या छावा चित्रपटाच्या माध्यमातून हा विचार, हिंदुत्वाचा विचार, त्यांनी जे जे काय सहन केलं ते आखो देखा आपण या ठिकाणी डोळ्याने पाहायचं आहे. शेवटची 30 मिनिटं कुणीही चुकवायची नाही. चित्रपटाचा जो काय सारांश आहे तो शेवटच्या 30 मिनिटामध्ये आहे. सर्वांनी शांततापूर्वक, मनपूर्वक या चित्रपटाचा संपूर्ण आस्वाद घ्यावाच, परंतु शेवट निश्चितपणे पाहावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवरांचं या ठिकाणी संजय नकाशे मित्रपरिवार यांच्या वतीने खूप खूप मनापासून, हृदयापासून हार्दिक स्वागत. छावा हा चित्रपट पाहण्यासाठी म्हणजे आपल्याला तो कोणताही विनाविलंब न होता, त्रास न होता आपले ऐतिहासिक चालना आपल्या मेंदूला पुन्हा मिळावी, आपल्याला या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा म्हणून संजय नकाशे मित्रपरिवार यांचे सर्व संजय नकाशे यांनी संकल्पना राबवली आहे. एक दोन महत्वाच्या सूचना आहेत आपल्या सर्वांना. एक तर या ठिकाणी लावलेल्या खुर्च्या कोणी हलवू नये, खुर्ची कोणीही हलवू नये आणि ती मोडणार नाही. जगावं कसं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं आणि मरण यातना भोगून स्वाभिमानाने मृत्यूशी झुंज कशी द्यावी हे याचं उदाहरण, जिवंत जाणतं उदाहरण आणि धडा जर त्यातून शिकायचं असेल तर ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या चारित्र्यातून शिकावं आणि याच्यातून आपल्याला काही प्रेरणा मिळावी या हेतूने हा जो चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आणि याचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचावा या प्रमुख उद्देशाने संजय नकाशे मित्रपरिवार यांच्या वतीने हा चित्रपट या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला आहे. खरं तर आताच ज्यांनी उल्लेख केला, आग्र्यावरून सुटका करत असताना छत्रपती संभाजी महाराज हे फार छोटे होते. आग्र्याच्या दरबारात औरंगजेब बादशांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता, छोटे युवराज, तुम्ही कुस्ती खेळता असं आम्ही ऐकून माहीत आहात, तुम्ही कुस्तीगीर आहात, तर तुम्ही आमच्या दरबारात उपस्थित असणाऱ्या कुस्तीगिरांशी कुस्ती खेळाल का? महाराष्ट्राचं पाणी दे, दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. या छोट्या युवराजांनी तेव्हा औरंगजेब बादशाला एक उत्तर दिलं, जे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आम्ही फक्त आमच्या योग्यतेच्याच मल्लांशी कुस्ती खेळतो, म्हणून तुमच्या दरबारात एक पण आमच्या जोडीचा मल्ल नसल्यामुळे आम्ही त्यांच्याशी कुस्ती खेळणार नाही, असं तडतडीत उत्तर दिल्यामुळे औरंगजेब बादशाही सुद्धा त्या दरबारात गप्प बसले होते. असे आपले संभाजी महाराज ज्यांच्या निधनाच्या वेळी आपल्याला जराशी जखम झाली तर आयगे किती आणि बायगे किती, किती त्रास होतो. छत्रपती संभाजी महाराजांचं निधन होत असताना मोगल सैनिकांनी औरंगजेब बादशांच्या आदेशानुसार प्रत्येक अवयव त्यांचा, एक नखापासून अगदी डोळ्यांपासून आपल्याला इतिहास माहित असेल, एक एक अवयव त्यांच्या शरीरापासून बाजूला केला आणि अशा अनंत यातना भोगल्या, पण छत्रपती संभाजी महाराज धर्मांतर केलं नाही किंवा त्यांना शरण गेले नाही. हा असा ऐतिहासिक त्यांचा जो पराक्रम आहे हा आपण आता चित्रपटातून पाहणार आहे. चित्रपट सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी प्राध्यापिका राजश्री अनंत नकाशे याही उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो संजय नकाशे मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांनी थोडक्यात आपल्याला संबोधित करायचं आहे.
तुम्ही इकडे सगळे माझं स्पीच ऐकायला किंवा मी काय बोलते हे ऐकायला आलेले नाहीये, तुम्ही चित्रपट पाहायला आलेले आहात. पण तत्पूर्वी जो चित्रपट तुम्ही पाहताय तो एखादा बनवलेला मूवी, एखादा तथाकथित एखाद्या कथाकाराने रचलेली कथा नाहीये, तर प्रत्यक्षात 350-400 वर्षापूर्वी घडलेला एक इतिहास आहे, ज्या इतिहासाने मराठी अस्मिता अगदी अटकेपार किंवा जगाच्या इतिहासात एक उल्लेखनीय कामगिरी ज्यांनी केली आहे, ज्यांचा मृत्यू हा अंगावर शहार आणणारा किंवा थरकाप आणणारा आजही आहे, त्या छत्रपती संभाजी महाराजांची जीवन कहाणी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा चित्रपट पाहताना आपण संभाजी महाराजांचा एकतरी गुण आपल्या मुलांमध्ये रुजवतो आहोत का, किंवा त्यांच्या एका तरी प्रत्येक आता भरपूर युवक वर्गही इथे चित्रपट पाहणार आहे, तर त्यांचा चित्रपट पाहताना त्यांचा एकतरी गुण, त्यांचं नाव घेताना आपण आत्मसात करतो आहोत का किंवा दैनंदिन जीवनात तो वापरतो आहोत का? मला वाटतं याची जाणीव जर असेल तर हा चित्रपट पाहण्यात अधिक जास्त तुम्हाला उत्सुकता असेल. आणि एक की संभाजी महाराजांना 40 दिवस हलहल करून मारलं म्हणजे किंवा ते अमर झाले हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण तत्पूर्वी त्यांनी काय काय केलं हे तुम्हाला माहिती आहे का? कोणी सांगू शकेल मला तत्पूर्वी त्यांचा इतिहास किती अजरामर आहे? 14 मेला त्यांचा जन्म झाला 1657ला पुरंदर किल्ल्यावर. ते जेव्हा जन्मले तेव्हा शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचं नाव म्हणून जिजाऊंनी त्यांना नाव दिलं संभाजी. त्यावेळी जर कोणी छावा कादंबरी वाचली असेल तर त्यांना हे माहीत असेल, त्यावेळी त्यांना एका ज्योतिष म्हणजे त्या किल्ल्यावर एक ज्योतिष आले होते. त्या ज्योतिषांनी जेव्हा त्यांना विचारलं, ज्योतिषांना जेव्हा जिजाऊंनी विचारलं की या बाळाचा पुढचं भविष्य कसं असेल, तर त्या ज्योतिषांनी एक वाक्य त्यांच्याबद्दल केलं होतं, स्टेटमेंट, ते भविष्यात खरं झालं. हा मुलगा उंच गडकोटावर राहील, प्रलय माजवील, कधीही कोणीही याला हरवू शकणार नाही, परंतु त्याचा रागच त्याला नियंत्रणात राहिला नाही तर त्याचा रागच त्याचा घात करेल. आणि झालंही तसंच, कधी कधी आपलेच आपतेष्ट आपला घात करतात. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांच्या मेहुण्यानेच खबर दिली होती की संभाजीराजे संगमेश्वरमध्ये आहेत, आणि तेव्हा संभाजीराजे मोजक्याच सैनिकांसोबत होते आणि त्यांचा राग खूप प्रचंड होता आणि म्हणून ते मोजक्याच सैनिकांसोबत मिळालेल्या खबरीनिशी तिथं गेले होते आणि त्यांना पकडलं गेलं. त्याचप्रमाणे संभाजीराजांनी त्यांना पकडण्यापूर्वी बुऱ्हाणपूर लुटलं होतं. जेव्हा शिवाजीराजांचा मृत्यू झाला, संभाजीराजांचा मला वाटतं त्यांचा राज्याभिषेक झाला आणि त्याच्यानंतर मराठी अस्मिता बळकट करण्यासाठी त्यांनी बुऱ्हाणपूर लुटलं होतं. खरं तर असं म्हणतात की बुऱ्हाणपूर हे औरंगजेबाचं काळीज म्हटलं जातं, कारण त्याच्या दोन्ही बहिणींचा जन्म बुऱ्हाणपूरमधला, त्यांच्या आईचा जन्म बुऱ्हाणपूरमधला आणि औरंगजेबाचं एकुलतं एक प्रेम प्रकरण तेही बुऱ्हाणपूरमधलं. म्हणूनच त्याचा राग अनावर झाला आणि तो महाराष्ट्रात आला. पण संभाजी महाराजांनी एक वेगळाच डावपेच आखला. जेव्हा शत्रू महाराष्ट्रात आला, हे आपली सगळी फौज घेऊन गेले दिल्लीला. म्हणजे दिल्ली जेव्हा महाराष्ट्रात येऊन औरंगजेब मराठी अस्मिता बरखास्त करण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा संभाजी महाराज दिल्लीमध्ये दिल्ली उद्ध्वस्त करत होते. म्हणजेच औरंगजेबाला असं म्हणावंसं वाटलं असेल तेव्हा, आम्ही आलो यांच्या दारात आणि हे घुसले आमच्या घरात. त्याच्यामुळे इतकं प्रचंड ताकद, इतकी प्रचंड बुद्धिमत्ता संभाजी महाराजांमध्ये होती. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा चित्रपट बघताना प्रत्येक इथे महिलाही आहेत, काही माता-पिताही आहेत, तर त्यांनी आपल्या मुलांमध्ये एकतरी त्यांचा गुण, भले मग ते लेखणी म्हणजे आपण जे लिहितो वाचतो ती बुद्धिमत्ता प्रखर करण्याचं असेल, एखाद्या ह्याच्यात निर्णय क्षमता प्रखर करण्याचं असेल, तुमच्या मुलांमध्ये राबवण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा हा चित्रपट बघा आणि नक्कीच संभाजी महाराजांचं जीवनचरित्र, त्यांचा इतिहास पुढच्या पिढीपर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इतकंच आजच्या या दिवशी सांगेन. आणि आजच्या या चित्रपटाचं सुरू जो होणार आहे त्याचं उद्घाटन आपल्या गावचे, कासार्डे गावचे माजी सरपंच आदरणीय संतोष पारकर सर यांच्या हस्ते होईल. त्यामुळे मी त्यांना अशी विनंती करते की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.
बाईदेवी, म्हाळकादेवी, त्याचप्रमाणे या जागेच्या ठिकाणदार देवता, देवता, कासार्डे गावच्या सर्व देवता या नकाशे कंपाऊंडमध्ये छावा चित्रपट संजय नकाशे मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलं आहे. त्याचा या उपस्थित सर्वांना चांगल्या प्रकारे लाभ होऊ दे आणि हा कार्यक्रम गुण्या गोविंदाने आनंदाने कोणतेही न विघ्न येता पार पडू दे अशी आपल्या चरणी सगळ्यांच्या चुकल्या मागल्या देवदेवतांच्या चरणी सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करून नारळाचं उद्घाटन, श्रीफळ वाढवण्याची विनंती संतोषजी पारकर यांना होते. गणपती बाप्पा. आपल्या समोर आता ताबडतोब प्रदर्शन सुरू होणार आहे.
छत्रपती.
आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि संजय नकाशे मित्रमंडळ यांच्या पाठीशी नेहमीच आपण उभं राहावं अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद.
दुनिया के बाकी हिस्सों में जब इंसान अपने वजूद के लिए लड़ रहा था, तब भारतवर्ष में महान संस्कृति का निर्माण हो रहा था, जहां हर धर्म के
मुकम्मल हुआ। चांद तरस गए, पर आज भी कोई अच्छी खबर नसीब नहीं हुई।